नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, म- मी पाठीमागं सांगितलं होतं की इकडं आम्ही शेंगदाण्याचं टरकल जे आहे ते स्टोअर करून ठेवतो. तर भरपूर मंडळींची कमेंट होती की ताई शेंगदाण्याचं टरकल तुम्ही अं, घेतल्यानंतर गायांना कसं टाकता, डायरेक्ट टाकता का, ती टाकायची पद्धत कशी आहे? तर म्हटलं चला आज अं, टाकायचंच आहे टरकल, तर मंडळींना दाखवूया. कारण अं, पाठीमागं ज्यावेळेस टरकल घेतलं होतं त्यावेळेस मी व्हिडिओ बनवला नव्हता, कारण गाडी खाली करायची होती आणि फुफाटा वगैरे भरपूर उड- उडत होता, तर त्यामुळे तर चला तुम्हाला दाखवते मी आम्ही स्टोअर कुठं करून ठेवलं आहे. तर जवळपास दोन टन शेंगदाणा त्याचं टरकल जे आहे ते या ठिकाणी आम्ही स्टोअर करून ठेवलेले आहे. आम्ही जो गौंडा घेतलेला होता, आमचा घरचा गौंडा इथं टाकलेला होता, पण तो आता या शेंगदाण्याच्या टरकला खाली दबलेला आहे. तर याच्यातून आम्ही रोज दोन टप एका टायमाला गायांना मिक्स करून टाकत असतो. तर ते कसं टाकायचं मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, या ठिकाणी ऑस्ट्रेलियन रेड नेपियरचं आमचं जे नेपियर आहे ते आम्ही कुट्टी करून इथं पांगून ठेवलेलं आहे आणि याच्यावरती दोन टप मुरघास येणार आहे आणि त्याचबरोबर दोन टप शेंगदाण्याचा टरकल येणार आहे. दादा ते नको ओढू, चल. मंडळी, टरकलला टाकताना आहे ना डायरेक्ट टरकल नाही टाकायला पाहिजे, मिक्स करूनच टाकायला पाहिजे, म्हणजे गाया पण व्यवस्थित खात्यात आणि ते व्यवस्थित मुरतं. आम्ही काय करतो माहिती का, जो चारा आम्हाला संध्याकाळी टाकायचा आहे तो आम्ही सकाळीच तयार करून ठेवतो. मग त्याच्यामध्ये हिरवा जो चारा आहे तो आधी कुटून घेतो, त्याच्यानंतर त्याच्यावरती टरकल टाकतो दोन टप आणि जो मुरघास आहे तो दोन टप टाकतो आणि असं मिक्स करून ते दाबून ठेवतो. म्हणजे कसं संध्याकाळी गायांना टाकायच्या टायमिंग पर्यंत व्यवस्थित ते मुरलं जातं. मंडळी, हा मुरघास जो आहे तो आमचा नेपियरचाच मुरघास आहे. फोर जी बुलेट सुपर नेपियरचा मुरघास आम्ही केलेला होता. वरचा जो आपला दहा गुंठ्याचा प्लॉट आहे तो सेपरेट आम्ही मुरघासाठी मुरघासासाठीच सध्या आता ठेवलेला आहे. म्हणजे कसं गायांना चारा जो आहे तो पुरवठी पडतो. हे पहा, एकदम मस्त मुरघास झालेला आहे. याच्यामध्ये कमी आहे ती फक्त मकाच्या कणसांची. तसं सगळ्यात चांगला मुरघास जो आहे तो मकाच्या मकाचाच मुरघास होतो, पण सपोर्टेड चारा म्हणून चांगला आहे, चाऱ्याचे हाल होत नाहीत. आणि नेपियर वायला जाण्यापेक्षा पूर्ण दहा गुंठ्याचा एकखटी मुरघास जो आहे तो आम्ही भरून ठेवलाय. जवळजवळ चार आणि चार आठ साडेआठ बॅग या ठिकाणी भरलेल्या होत्या. तर मंडळी, ही बॅग जी आहे ती आम्ही कालच उघडली आहे. याच्यामध्ये जवळजवळ फक्त सुरुवातीचा एक टपच मुरघास जो आहे तो खराब निघलाय वरचा वरचा, बाकीचा मुरघास एकदम मस्त निघलेला आहे. हे पहा, हे पहा मंडळी, अशा प्रकारे आधी आपण हे नाही इथं आधी हिरवा जो चारा आहे तो व्यवस्थित पांगून घेतलेला होता आणि त्याच्यावरती आता मध्यभागी आधी दोन नंबरला शेंगदाण्याचं टरकल जे आहे ते व्यवस्थित सगळं पांगून घेतोय. दोन टाकऱ्या दोन टोकऱ्या शेंगदाण्याचं टरकल जे आहे ते अशा प्रकारे पांगून घेतो आणि त्याच्यानंतर याच्यावर आता आपण मुरघास टाकून ते मिक्स करून ठेवणार आहे. या बाय, इथं दोन टब भरून मुरघास हे करून ठेवलेला आहे. एवढा चारा रोज आपण गायांना टाकत असतो.
हे पहा, अशा प्रकारे मुरघास टाकून झाल्यानंतर तो आपण असा मिक्स करून घेतो, म्हणजे टरकल जे आहे आणि मुरघास जो आहे तो सगळ्या चाऱ्यामध्ये मिक्स होतो. मंडळी, इथं आपण सगळा चारा जो आहे तो मिक्स करून अशा प्रकारे गंज घालून ठेवलाय. तर हा जो गंज आहे हा संध्याकाळच्या चाऱ्याचं तयारी आहे सगळी. संध्याकाळी गायांना चारा टाकण्यापूर्वी हा जो गंज आहे तो आपण एकदा पांगून देतो एक तासापूर्वी आणि त्याच्यानंतर तो गायांना टाकतो, कारण दिवसभर जर असा दाबून ठेवला तर त्याच्यामध्ये गरम वाफ तयार होती आणि गरम गरम गायांना टाकलेलं चालत नाही.